दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
देशात सत्तेवर असलेल्या भाजपा प्रणित मोदी सरकारनं खोट्या आश्वासनांचा पाऊस पाडत जनतेला गंडवलं असून महत्वाच्या जीवनावश्यक प्रश्नांकडे दुर्लक्ष केलं. जाहिरातबाजी आणि घोटाळेबाजीच्या धोरणांनी जनता त्रस्त झाली आहे. त्यामुळं या सरकारला धुळीस मिळवण्यासाठी स्थानिक पातळीवरूनच लढा उभारण्याचा निर्धार महाविकास आघाडीनं केला. याच पार्श्वभूमीवर आगामी सोलापूर महापालिका सार्वत्रिक निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष एकजुटीनं लढणार असल्याचा वज्र निर्धार व्यक्त करण्यात आला. ही माहिती ज्येष्ठ नेते माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांनी दिली. सोलापुरातील लोटस हॉटेलमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या पुढाकारातून बैठक पार पडली. यलगुलवार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीच्या सुरुवातीला माजी आमदार निर्मलाताई ठोकळ यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यानंतर निवडणूक तयारीवर सविस्तर चर्चा झाली. महाविकास आघाडीनं लुटो बाटो आणि खाओ या धोरणावर चालणाऱ्या भाजपाला सोलापूरच्या जनतेसमोर उघडं पाडून निवडणुकीत भुईसपाट करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त केला. बैठकीस काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी महापौर संजय हेमगड्डी, प्रवक्ते अशोक निंबर्गी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सुधीर खरटमल, माजी महापौर नलिनीताई चंदेले, माजी अध्यक्ष भारत जाधव, शिवसेना जिल्हा प्रमुख अजय दासरी, प्रताप चव्हाण, दत्ता गणेशकर, महेश धाराशिवकर, नाना मोरे, युसुफ मेजर, माजी नगरसेविका नसीमा शेख, नलिनीताई कलबुर्गी, ॲडव्होकेट अनिल वासम आदी मान्यवर आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.